महाराष्ट्राच्या राजकीय रंगमंचावर पन्नास टक्के आरक्षणाची मर्यादा हा स्वतंत्रता किंवा गुलामीसारखा प्रश्न उभा राहिलाय. अठ्ठावीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी सर्वोच्च न्यायालयाने पुन्हा एकदा धडक दिली. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांमध्ये पन्नास टक्के आरक्षण ओलांडलेल्या चाळीस नगरपरिषदा आणि सतरा नगरपंचायतीचे निकाल आदेशाधीन आहेत. पण दोनशे अठ्ठ्याहत्तर इतर संस्थांच्या निवडणुका दोन डिसेंबरला वेळेवर होणार, स्थगिती नाही देणार आहे त्याला. हे प्रकरण तीन न्यायमूर्तींच्या खंडपीठाकडे गेले. पुढील सुनावणी एकवीस जानेवारीला होईल असे सरन्यायाधीश म्हणाले. आमच्या आदेशाचा अर्थ चुकीचा काढला गेला. ओबीसी संघटनांनी बांठिया आयोगाच्या अहवालावर हल्लाबोल केला, तर सरकार खानविलकर निकाल सांगत होते. निवडणूक आयोगाने कबूल केले, मर्यादा ओलांडली. न्यायालयाने स्पष्ट केले, मनपा, जिल्हा परिषद, पंचायत समित्यांमध्ये पन्नास टक्क्यांपेक्षा जास्त आरक्षण नको. बांठिया अहवाल तात्पुरता बेंचमार्क असेल, वैधता नंतर तपासणार आहे. हे केवळ निवडणुकीचं नाही तर सामाजिक न्यायाचा प्रश्न आहे. एस सी एस टीचे हक हे ओबीसीची मागणी यांचा समतोल कसा करावा? महाराष्ट्रातील लाखो मतदारांसाठी हा एक ट्विस्ट आहे. दोन डिसेंबरमध्ये मतदान होईल, पण विवादित निकाल थांबतील. राजकीय पक्षांसाठी हा संधीचा किंवा धोक्याचा क्षण आरक्षणाच्या जाळ्यात अडकलेला आहे. निवडणुका आता न्यायालयाच्या तलवारीवर जोर धरत आहे. काय आहे सविस्तर बातमी जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, तुम्ही पाहतात Satte pe Satta, म्हणजे थोडक्यात पण महत्त्वाचं. महाराष्ट्रातील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या दोन हजार पंचवीसच्या निवडणुकांमध्ये पन्नास टक्के आरक्षण मर्यादा ओलांडल्याच्या याचिकेवर अठ्ठावीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी सर्वोच्च न्यायालयात सुनावणी झाली. यावेळी न्यायालयाने हे प्रकरण तीन न्यायाधीशांच्या खंडपीठाकडे पुरेसा वेळ देऊन पुन्हा सुनावणीसाठी पाठवले. पुढील सुनावणी एकवीस जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी होणार असून या दरम्यान निवडणुकींना स्थगिती दिली जाणार नाही. त्यामुळे दोनशे अठ्ठ्याहत्तर नगरपरिषदा आणि नगरपंचायतीच्या निवडणुका त्यांच्या निर्धारित वेळेनुसार पार पडतील. मात्र ज्या निवडणुकांमध्ये पन्नास टक्क्यांपेक्षा जास्त आरक्षण दिले गेले आहे त्या निकाल आदेशाधीन राहतील, असा आदेश सर्वोच्च न्यायालयाने दिलाय. स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये चाळीस नगरपरिषदा व सतरा नगरपंचायतीतील पन्नास टक्के आरक्षणाची मर्यादा ओलांडली गेल्याचे राज्य निवडणूक आयोगाने सर्वोच्च न्यायालयात कबूल केले होते. या संदर्भात न्यायालयाने स्पष्ट केले की मनपा, जिल्हा परिषद आणि पंचायत समित्यांच्या निवडणुकांना विलंब होऊ नये, परंतु या संस्थांमध्ये पन्नास टक्क्यांपेक्षा जास्त आरक्षण लागू होणार नाही. आयोगाचा अहवाल सध्या बेंचमार्क मानला जाते, पण त्याच्या वैधतेवर पुढील सुनावणीत सविस्तर चर्चा होईल. सरकारने आयोगाच्या अहवालाला पुरेसा प्रतिसाद दिलेला नाहीये आणि खानविलकर आयोगाच्या निकालाचा आधार घेऊन निवडणूक प्रक्रिया राबवली आहे असा याचिकाकर्त्यांचा आरोप आहे. पण सर्वोच्च न्यायालयाने म्हटले की त्यांनी आदेशाचा चुकीचा अर्थ लावलाय आणि तात्पुरते काही उपाययोजना करता येतील का हे पाहण्यासाठी प्रकरण तीन न्यायाधीशांच्या बेंचकडे पाठवण्यात आले.
न्यायालयाने ठरवले की दोन डिसेंबरला मतदान होईल. मतदारसंघ पुनर्रचना, आरक्षण प्रभाग व मतदार यादी तयार असून सर्व तयारी पूर्ण आहे. ज्या ठिकाणी पन्नास टक्के आरक्षण ओलांडले आहे तिथल्या निकालांना अंतिम आदेशाच्या अधीन राहावे लागेल. यामुळे या विवादास्पद प्रकरणावर नंतर न्यायालयाने निर्णय देईपर्यंत निवडणुकांचे निकाल स्थगित राहतील. निवडणूक आयोगाला निर्देश देण्यात आले आहे की पुढील निवडणुकांमध्ये पन्नास टक्केपेक्षा जास्त आरक्षण लागू करू नये. यामुळे महाराष्ट्रात विधानसभांमध्ये स्थानिक स्वराज्य संस्थांसाठी आरक्षणाच्या धोरणाला न्यायालयाने स्पष्टीकरण दिले. जर येणाऱ्या वेळेत ही मर्यादा ओलांडली गेली तर या निवडणुकांना स्थगिती करण्यात येऊ शकते. पीठाने या संदर्भात तीन न्यायाधीशांच्या विशेष बेंचकडे प्रकरण पाठवले, ज्यायोगे या नियमानुसार आरक्षणाच्या पन्नास टक्के मर्यादेबाबत अधिक खोलीने न्यायालयीन निर्णय होईल. सरकार आणि निवडणूक आयोगाला देखील त्यांचे निर्णय आणि नियोजन योग्य प्रकारे सुनिश्चित करावे लागणार आहे, जेणेकरून सामाजिक न्यायाचा समतोल राखला जाईल. तसेच हे देखील पाहिले जाईल की आरक्षणाच्या हक्काचे नुकसान होणार नाही व निवडणुका वेळेवर पार पडतील. अशा प्रकारे महाराष्ट्रातील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांमध्ये पन्नास टक्के आरक्षण मर्यादा हा एक संवेदनशील आणि विवादास्पद विषय आहे. या संदर्भात अंतिम न्यायालयीन निकालाची महाराष्ट्रातील राजकारणावर आणि समाजावर मोठी परिणामकारक भूमिका राहणार आहे. या संदर्भात तुम्हाला काय वाटतं आम्हाला कमेंट करून नक्कीच कळवा आणि अशाच महत्त्वपूर्ण व्हिडिओसाठी बघत राहा Satte pe Satta, म्हणजे थोडक्यात पण महत्त्वाचं.
या ॲलर्जीचा फार त्रास होतो हो. रोजची सर्दी, शिंका, डोळ्यांची जळजळ, नाकातून पाणी. काहीतरी उपाय सांगा हो.
डॉक्टर चाटेज होमोपॅथी क्लिनिक, लगेच भेट, उपचार सुरू कर, महिन्याभरात फरक पडेल. सत्य आहे.
संपर्क nine five nine five seven two seven one zero seven.